सो हॅलो अँड welcome मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे एक गोष्ट. तर गोष्ट अशी की एक नवरा बायकोचं जोडपं आणि एक गधं चाललं होतं रस्त्यानं. तर मग आता रस्त्यानं चाललं होतं तर गावातले लोकं त्याला काय म्हणे, पहा म्हणे किती विचित्र माणसं आहे म्हणे, गधं असून त्याच्यावर जात नाही म्हणे. तर मग नवरा गध्यावर बसला आणि बायको पैदल पैदल येऊन राहिली होती. आणि मग समोर थोडेसे जाता दुसऱ्या गाववाले लोक काय म्हणतात त्याईले की पहा किती विचित्र लोक आहे, स्वतःच्या पत्नीला खाली पैदल चालायला लावून राहिला आणि स्वतः मस्त आलिशान एकदम गध्यावर बसून आहे. तर मग तेवढ्यात मग त्याचा विचार बदलते आणि तो त्याच्या पत्नीला गध्यावर बसवते आणि तो पैदल येते. तर मग त्याच्या समोरच्या गावात जाता दुसरे गाववाले म्हणतात, पहा किती विचित्र लोक आहे म्हणतात, पत्नीला गध्यावर बसून आणि तो माणूस पैदल चालून राहिला. मग माणसाचा अजून पुन्हा विचार बदलते आणि मग माणूस म्हणते आता आपण दोघंही बसू म्हणते. मग आता ते दोघं बसले गध्यावर. मग समोरच्या गाववाले अजून काय म्हणते त्यांना की पहा म्हणते किती विचित्र लोक आहे म्हणते, गध्या गध्याचा थोडासा काही विचार नाही करत म्हणते, गध्या गध्याला किती दुःख होत असेल म्हणे, दोघंही जणं बसले म्हणते. तर मग तो माणूस आखरी उतरून जाते आणि जशाच तसेच ते चालले जाते.